नमस्कार, आज आपण मिक्स पीठ कसं बनवायचं ते बघूया आणि कुठले कुठले धान्य घेतले ते पण सांगते प्रमाणामध्ये. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मिक्स पिठाचे तुम्ही धिरडे बनवू शकता किंवा धपाटे बनवू शकता. मी तुम्हाला ते सगळे धान्य दाखवते, किती प्रमाणात घेतलं आहे आणि कसं घेतलं आहे ते आणि काय काय घेतलं ते पण सांगते. आणि तुम्ही हे आमच्याकडं आठवड्यातून दोनदा नाश्त्याला हे धिरडे बनवतात, तर अतिशय पौष्टिक असे आपण हे धिरड्याचं बघूयात. एक वाटी हरभरा डाळ घेतली, ही एक वाटी मुगाची डाळ आहे हिरवी, आणि एक वाटी गहू, एक वाटी तांदूळ, एक वाटी पिवळी मुगाची डाळ आणि ज्वारीचा हुरडा आहे वाळलेला ज्वारीचा एक वाटी. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालते. हे हुलगं आहे एक वाटी, बघू शकता छान स्वच्छ करून घेतलं आहे. आधी सगळं स्वच्छ निवडून घ्यायचं. हे बाजरी एक वाटी, ज्वारी एक वाटी, सोयाबीन एक वाटी. कधी कधी गिरणीवाले हे दळून देत नाही, कारण हे खूप कडक असते म्हणून याला आपण घरी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून मग आपण हे याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं. ही मेथी घेतली आणि 2 वाटी नाचणी घेतली. तुम्ही नाचणी अजून एखादी वाटी वाढू पण शकता. ही चवळीची डाळ आहे, तुम्ही चवळीच्या डाळीऐवजी चवळीसुद्धा वापरू शकता. आणि हे मक्काचे दाणे आहे वाळलेले अर्धी वाटी. आता आपण ही एक वाटी छोटी वाटी भरून मेथी घेतली, त्याच वाटीनं तुम्ही एक वाटी जिरे, एक वाटी धने थोडंसं भाजून याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता हे सगळे मी जे धान्य घेतले हे मी सगळे स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहे. तुमच्याकडं जर वाळवणाची सोय नसेल तर तुम्ही ओल्या कापडानं पुसून छान वाळवून घ्यायचं आणि छान गिरणीवरून दळून आणायचं. थंडीचे दिवस असेल तर थोडी अर्धी वाटी अजून मेथी वाढवली तरी चालते. तर छान आपण हे गिरणीवरून छान दळून आणायचं, खूप बारीक पण नाही दळायचं. हे मी मठाची डाळ घेतलेली आहे, जे आपण मोड आलेली मटकी वगैरे घेतो, तुम्ही त्या डाळीऐवजी तुम्ही मटकी वापरली तरी चालते एक वाटी. आता मी हे गिरणीवरून दळून आणलं, खूप जाडसर नाही दळायचं आणि खूप बारीक नाही, थोडं ज्वारीच्या पिठासारखं दळून आणायचं. आणि हे पीठ आपण 2-3 महिने फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता मी तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवते. लसूण जिरे थोडंसं मीठ घालून कुटून घेतलं मी, खलबत्त्यातच कुटून घ्यायचं शक्यतो, मिक्सरमध्ये नाही काढायचं, कारण कुटल्यामुळे छान चव येते. थोडं हळद घातली, थोडं मीठ चवीपुरतं. आणि हे लहान मुलांसाठी छान आहे, म्हणजे तिखट न वापरता लसूण जिरेची चव खूप छान लागते याच्यामध्ये. कोथिंबीर घातली, छान फेटून घ्यायचं. जेवढं जास्त तुम्ही फेटाल तेवढं जास्त छान जाळी येते आणि पटकन होते असं. तुम्ही तेलही वापरू शकता, एक कमी तेलामध्ये तर होतात, बटरही वापरू शकता किंवा तुपही वापरू शकता. मुलांना सकाळी सकाळी आपल्या सकाळच्या घाईमध्ये टिफिनला द्यायला आणि नाश्त्यालाही, प्रवासातही नेऊ शकता. छान खमंग अशी चव लागते.
चवीलाही छान होतात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलं आहे का मिक्स पिठाचे धिरडे कसे बनवायचे ते, त्यानुसार तुम्ही बनवू शकता. छान डोशासारखे पातळ बनवू शकता किंवा तुम्ही धपाटेही बनवू शकता. छान चवीला मिक्स डाळी असल्यामुळे चवीलाही छान लागतात. आणि तुम्ही ह्या पिठामध्ये कांदा घालूनसुद्धा धपाटे करू शकता. पालक, गाजर, काकडी, मुळा असं तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धिरडे करू शकता. अतिशय पौष्टिक असा आपला सकाळचा नाश्ता तयार, बघू शकता. धन्यवाद.